हा, जय श्रीराम. राम जय श्रीराम.
जन्मान.
जय हनुमान. जय राम, जय हनुमान, जय श्रीराम.
जनमान.
गड्यांनो, जय श्रीराम, जय हनुमान. मी पैलवान Ganesh bhau. मागच्या दोन्ही व्हिडिओला तुम्ही उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार आणि तुमचं सदैव प्रेम असेच राहो. भावानं पहिला व्हिडिओ बघितला का आपला?
बघितला की.
तुम्ही आहे का त्यात?
हाय की.
हाय वे.
हाय.
चालते चालते. कसा वाटला व्हिडिओ?
चांगला.
चांगला वाटला वे. बरं बरं, चालतं चालतंय. दुसरा टाकायचा काय?
टाकायला की.
हे व्हिडिओ टाकू आहे.
टाका.
वडापाव द्यायला लागेल, चालतंय का? कोण देणार?
प्रणव.
<laughs> पंट्या आणि तू र तन्या
देतो.
पैसे
पैसे बघू.
आणि हनुमान तू र.
माझा वडापाव प्रणव दादाकडनं.
होय, पंट्याला फाडा तुम्ही. नेहमीप्रमाणे सूर्यदेवाचं दर्शन घेऊन आपण आपल्या दिवसाला सुरुवात केली आणि आपल्या नेहमीच्या कामाला निघालो. पण वाटेत आपल्याला पैलवानानं हाक मारली आणि आपल्याला थांबवलं. जय श्रीराम.
जनमान.
मग तालमी जातच नका खरं?
जाते.
व्यायाम करायचं काय? जय हनुमान. जाऊ का शाळेत? जात नाही आता. गाडी भरून आणली. गाडी भरलेला व्हिडिओ आपल्याला काय करता नाही आला गडबडीमुळं. जिथं जायचं होतं तिथं जरा अडचण होती, त्यामुळे आपण बारक्या भावाला घेतला आणि तिथं गेलो. इथनं भावानो गाडी कशी बशी काढली आणि आपल्या जागी पोचलो आणि तिथं गेल्यानंतर आपण गाडी खाली केली आणि आपल्याला आपल्या पुढच्या खेपेला जायचं होतं. आपण क्रेशरवरती पोहोचलो. क्रेशरला लागूनच भावानो आपली शेती आहे. तिथंच आपल्या मातोश्री धुणं धुत होत्या. मातोश्रींना हाक मारावी आणि पुढं जावं असं म्हटलं. ओ मातोश्री, काय मग? जय श्रीराम. क्रेशरवरती पोहोचलो. आपल्याला गाडी भरायची होती. आज कामाचा लोड भरपूर होता. आपल्या पुढे भावानो गर्दी भरपूर होती, भरपूर नंबर होते. पण शेवटी भावानो, जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. लगेच आपली गाडी भरण्यासाठी तिसऱ्या ऑपरेटरला आपण बोलवला. तिसरं मशीन लगेच आलं आपली गाडी भरायला. गाडी लगेच भरून घेतली आणि आपल्याला जायचं होतं धामणी या गावात. आज भावानो खेपांचा प्रचंड लोड होता, प्रचंड धावपळ होणार होती आणि सगळ्यांना वेळेत माल पोचवणं, योग्य पद्धतीचा माल पोचवणं ही भावांनो चोरगे बंधू सप्लायर्स म्हणजेच आपल्या व्यवसायाची खासियत आहे. तिथून पुढे गेल्यानंतर जरा चहा प्यावा म्हटलं. तिथंच आपल्या ह्या म्हशी आणि शेळ्या दिसल्या. भावांनो, ह्या सगळ्या आपल्या घरच्या म्हशी आहेत.
आणि गडबड करत आपण धामणी या गावात पोचलो. तिथं रस्तं भरण्याचं काम सुरूच होतं, मटेरियल कमी पडलं होतं, पण काय आपण वेळेत पोचलोच. तोपर्यंत आपल्या आदित्य भावाचा फोन आला. आपला एक डंपर आणि एक tractor आहे. tractor भावानं कुठेतरी अडकून ठेवला होता, त्यामुळे तिथं जाणं आपल्याला भाग होतं. थोड्याच वेळात आपण तिथं गेलो, सगळी यंत्रणा लावली, भावाला संकटमुक्त करावा या पद्धतीनं प्रयत्न केले आणि थोड्याच वेळात भाव
पलीकडे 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 ए जाऊ जरा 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 ए ए वड की बस हो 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 ए हो.
संकटमुक्त झाला. भावाला संकटमुक्त केला, tractor बाहेर काढला आणि तो त्याच्या मार्गाला गेला आणि आपण आपल्या मार्गाला निघालो. तिथून क्रेशरवरती गेलो. गाडी भरून खाली येताना आपल्याला आपले जिवलग राठोड बंधू भेटले. राठोड बंधूंना भेटून आपण पुढे निघालो. तोपर्यंत आपला दुसरा जिवलग म्हणजेच नुसतीच लुडबुड केसरी ढोल पथकाचे अध्यक्ष केदारदादा शिंदे भेटले. त्यांना घेऊन आपण निघालो.
आवाज चांगला
भावाचं गाणं ऐकून कौतुक करावं का दुसरं काय करावं हे समजत नव्हतं. कानाचं पडदं फाडून घेऊन आपण आपल्या ठिकाणी पोचलो.
पाच दिवसात एक एक झालं असता का नाही म्हणजे आपण
जानमान आपले जिवलग मित्र म्हणजेच आपले व्यावसायिक मार्गदर्शक अतुलदादा भागवत यांनी नवीन चायनीजचा व्यवसाय चालू केला होता. त्यांना या नवीन व्यवसायाबद्दल शुभेच्छा दिल्या आणि आपण आपल्या पुढच्या मार्गाला निघालो. कितीही वाटलं बसावं पण भावानं बसून उपयोग नाही, आपल्याला खेपा आहेत पुढच्या, त्यामुळे गेलं पाहिजे. तोपर्यंत घरातून फोन आला, घरातलं काम आटपलं आणि माघार फिरलो.
कुठं बोलतेस का तू?
तो माणूस असं का बसलाय?
कोण आहे बाबा, लांब न जा, त्याच्याजवळ जाऊ नको. काय नको जाऊस, कशाला, कोणतरी असेल धरल तुला आणि पोत्यात घालून नेईल.
का?
पोत्यात घालून नील म्हटल्यानंतर भाऊ भिंगरीगत घरी. भावाची समस्या ऐकून घेतली, पुन्हा क्रेशरवरती गेलो, पुन्हा गाडी भरली आणि आपण निघालो होतो आपल्या आवडीच्या गावात म्हणजे तुपेवाडी गावात. तुपेवाडी गाव हे धारकऱ्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. घरोघरी भावानं त्या गावात धारकरी आहेत. तोपर्यंत आपल्याला एक धारकरी वाटत भेटलाच.
बघितला सगळा.
जय राम.
जय हनुमान.
जीवाला जीवलग देणारे मित्र धारकरी आपल्याला त्या गावात भरपूर आहेत. तिथं गेल्यानंतर आपण गाडी खाली केली, खेपांचा लोड पुन्हा आटवला, पुन्हा आपण माघारी फिरलो. तोपर्यंत
नाव काय तुझं?
आदित्य जगदीश तुपे.
होय, शाळेत कुठं जात?
हो.
शाळेत होतोस का?
हो.
शाळेचं नाव काय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्नड बुद्रुक.
कोण बुद्रुक? तू कुठं आलं?
हो. अ, ते बा अ, तुपेवाडीच्या आणि बागलवाडीच्या मध्ये.
हम्म. तुझं नाव काय?
सिद्धेश.
तुला व्हिडिओ घेतो माझ्या. काय तुझं किती तुलास?
हा. मी चौथी.
हां, तुझं गाव कुठलं?
तुपेवाडी.
होय, दौडला असतोस ना?
काय?
मला ओळखतोस का? अरे मला ओळखतोस का?
हो.
काय माझं नाव आहे?
मला काय माहित.
ही कसली ओळख?
जय श्रीराम. जय श्रीराम म्हटलं काय म्हणायचं असतं. तिथून क्रेशरवरती गेलो, गाडी भरून पुन्हा खाली आलो आणि पुढे निघालो.
राम ध्यानवान ध्यानवान ध्यानवान.
पुन्हा गाडीचा सेन्सर वाजायला लागला, टुई टुई टुई. मग पंपावर थांबलो, टाकी फुल केली. भावांनो, पंपावर सुद्धा आपल्या व्लॉगची चर्चा होतीच.
फुलच होती आता. फुल कुठं होती? शंभर लिटर पाहिजे दहा हजाराचं तेव्हा फुल होणार. आपण टाकतो पाच हजार.
गड्यानो, आपल्याला जायचं होतं मराठवाडीच्या धरणाच्या पाठीमागं डोंगरावरती, त्यामुळे आपण गडबडीने निघालो होतो. अंधार पडायच्या आत आपल्याला मागे येऊन दुसरीकडे जायचं होतं, त्यामुळे गडबड प्रचंड केली आणि घाट सुरू झाला. प्रचंड मोठा घाट आहे, त्यामुळे आम्ही गडबड करत निघालो आणि अंधार पडायच्यात मागे यायचं असं ठरलं. जाताना वाटत गाडी लावून दादा थांबलं होतं. दादांना विचारलं का थांबलाय, तर त्यांनी सांगितलं की आठ दहा रानगवं आत्ता तिथून पळत गेलं. त्यामुळे दादांना सविस्तर विचारलं, पण ते तिथून निघून गेलं.
काय वाघ दिसला काय? वाघ दिसलेला.
बघ का गेला का? पळत पळत गेला का?
भावांनो, आम्ही पण बघितलं, पण बघण्याच्या नादात व्हिडिओ करायचं राहूनच गेलं. तिथून आम्ही गडबडीने निघालो आणि पोहोचलो. गाडी खाली केली आणि पटदिशी माघारी फिरलो. आपल्याला अंधार पडायच्या आत म्हणजेच क्रेशर बंद व्हायच्या आत आपल्याला क्रेशरवरती पोहोचायचं होतं आणि आपण पोहोचलो. उद्याचा ताप आज हलका करावा म्हणून भावांनो अंधार पडताना का होईना आपण गाडी भरून घेतली आणि निघालो. आपला लहान भाऊ अनिरुद्ध भेटला, म्हटला भाऊ तुम्हाला मदत करायला येतो ये म्हटलं. आणि काय त्यात पण झाला घोटाळा. जिथं पोचणार तिथं लागली लग्नाची वरात आडवी. मग काय अर्धा तास त्यातच घुमला.
अर्धा तास थांबून आपण कसं बसं वरातीच्या पुढे गेलो आणि पोचलो. अशा तऱ्हेने भावांनो, आजच्या कामाचा शेवट असा झाला. तोपर्यंत आपली मित्रमंडळी वाटच बघत होती. तिथं पोचलो आणि मग काय, धुरळा नुसता. जोडीदारानं नवीन चायनीजचं दुकान टाकले म्हटल्यानंतर काय, शेवटी सगळं जेवण वगैरे करून आपल्याला थोडंफार फिरल्याशिवाय भावांनो झोप लागत नाही, हे तुम्हाला माहीतच आहे. गड्यांनो, गाळाल घाम तनुतन भिजवाल माती, देईल धरणी भरभरून अगणित मोती. भावांनो, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. तर असा झाला आजचा आमच्या दिवसाचा शेवट. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.